रामकृष्ण हरी. पंढरपूरची वारी ह्या विषयावर थोडंसं बोलावं असं कित्येक दिवसापासून मनात होतं. आपण सर्वच जण ह्या वारीची खरं तर खूप आतुरतेने वाट पाहतो. सर्वच जण म्हणजे मला सर्वच जण असं म्हणायचं आहे. आजची परिस्थिती अशी आहे की पंढरपूरची वारी म्हटल्यानंतर सामान्य शेतकऱ्यापासून ते अगदी थोर विचारवंतांपर्यंत, थोर शास्त्रज्ञांपर्यंत प्रत्येक जण पंढरपूरच्या वारीची वाट पाहतो. का? तेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे की ह्या पंढरपूरच्या वारीमधनं असं नक्की काय एखाद्या सामान्य माणसाला सुद्धा आणि एखाद्या शास्त्रज्ञाला सुद्धा, जगातल्या समाजातल्या प्रत्येक वर्गातल्या मनुष्याला काही ना काहीतरी देऊन जाणारी ही वारी आहे. नक्की काय मिळतं? थोडंसं जर अध्यात्माच्या अंगाने विचार केला तर आधी एक तत्व तुम्हाला सांगतो आणि मग वारीकडे आपण परत येणार आहोत. आयुष्यामध्ये जर यश मिळवायचं असेल ना तर तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. तुम्ही काय करता, कुठल्या भावनेच्या आधारावर ते करता आणि त्या भावनेला सुद्धा काय कारण असतं. थोडक्यात जर सांगायचं असेल, अध्यात्माच्या भाषेमध्ये जर सांगायचं असेल तर ज्ञान, कर्म आणि भक्ती ह्या तीनही गोष्टींचं एकत्रीकरण ज्या ठिकाणी होतं ना त्या ठिकाणी यश मिळतं. ही गोष्ट शाश्वत आहे, ही गोष्ट नित्य आहे. आता ह्याच ज्या तीन गोष्टी आहेत, ज्ञान, कर्म आणि भक्ती, ह्या तीनही गोष्टी ह्या वारीमधनं कशा समृद्ध होतात हे आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा जर कर्माकडे आपण आलो तर कर्म म्हणजे आपण चालत पंढरपूरला जातो, हे आपलं कर्म आहे. दुसरी गोष्ट येते भक्ती. आपण एकटे चालत जातो का? आपण कोणाबरोबर पंढरपूरला जातो? याचं उत्तर अगदी सरळ आहे. प्रत्येक वारकऱ्याला याचं उत्तर माहिती आहे की मी एकटा पंढरपूरला चालत जात नाही, तर मी संतांबरोबर चालत जातो. संतांबरोबर चालणं ही भक्ती आहे. फक्त चालणं हे कर्म आहे, संतांबरोबर चालणं ही भक्ती आहे. आणि जायचं कुठे आहे? त्या परब्रह्म परमात्म्याच्या दर्शनाला मला पंढरपूरला जायचं आहे की तिथे जाऊन मी पांडुरंगी रंगामध्ये रंगणार आहे. अशा भावनेने ज्यावेळेस वारकरी चालतो, संतांबरोबर चालतो, त्यावेळेस ज्ञान, कर्म आणि भक्ती ह्या तीनही गोष्टींची समृद्धता येते.
म्हणून या तीन गोष्टी वारीमधल्या प्रचंड महत्त्वाच्या आहेत की ज्या आपण सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे. पहिली गोष्ट तर कर्म समृद्ध करणारी वारी आहे. दुसरी गोष्ट भक्ती समृद्ध करणारी वारी आहे. कारण कोणाच्या वचनांवर आपण विश्वास ठेवतो? वचनांवर विश्वास ठेवतो आपण संतांच्या. आणि संतांच्याच वचनावर विश्वास ठेवून, त्यांचंच बोट धरून, त्यांचाच पदर धरून, त्यांच्याच पाठीमागून चालणं ही भक्ती आहे. भक्तीची व्याख्यासुद्धा आपण खऱ्या अर्थाने लक्षात घेतली पाहिजे. आणि ही खरी भक्ती ह्या वारीमधनं समृद्ध होते, संतांबरोबर चालण्याची भक्ती. संतांबरोबर चालण्याने काय होतं? पहिली गोष्ट तर आपण रस्ता चुकत नाही. दुसरी गोष्ट, पदोपदी आपल्याला मार्गदर्शन मिळतं. ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी संतांबरोबर चालल्याने होतात. आणि तिसरी ज्ञान. ज्ञान आता याला अनेक लोक अनेक व्याख्येनी याचं विश्लेषण करतात ज्ञानाचं, पण ज्ञान खरं तर एकच आहे. आणि खूप सोपी व्याख्या ज्ञानाची आहे की मी आणि भगवंत वेगळा नाही, हेच ज्ञान आहे. मग तुम्ही औपनिषदिक तत्त्वज्ञानामध्ये बघा, मग तुम्ही दर्शन ग्रंथामध्ये बघा, मग तुम्ही पौराणिक ग्रंथामध्ये बघा किंवा संत साहित्यामध्ये बघा, सगळे ग्रंथ तुम्हाला एकच गोष्ट सांगतात की तुम्हाला भगवत स्वरूप व्हायचं आहे. इथे सगुण निर्गुण हा वाद फार वेगळा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं नाही. द्वैताद्वैतवाद वेगळा आहे, त्याच्यामध्येही आपल्याला जायचं नाही. पण आपल्याला भगवत स्वरूप व्हायचं आहे ना, ही गोष्ट महत्त्वाची आहे. गणेश गीतेमधला एक संदर्भ मला इथे आठवतो की वरेण्य राजा, गणेश गीता वरेण्य आणि गणपतीचा संवाद आहे. वरेण्य राजा गणेशाला विचारतो की गजानना, तुला कोणता भक्त आवडतो रे? सगुण आवडतो की निर्गुण आवडतो? जो सगुणोपासना तुझ्या तुझ्या मूर्तीची जो उपासना करतो तो आवडतो की तुझ्या तत्वाची उपासना करतो तो आवडतो? गणेशांनी सांगितलं की मला दोन्ही भक्त आवडतात. पण एक गोष्ट गणेशाने खूप सुंदर सांगितली की सगुणोपासक मला आवडतो, माझ्या मूर्तीची पूजा करणारा मला आवडतो, पण ती मूर्ती कुठे ठेवलेली असावी? जो भक्त माझी मूर्ती त्याच्या हृदयामध्ये ठेवतो असा सगुणोपासक मला आवडतो, असं गणेशाने सांगितलेलं आहे. म्हणून वारीमध्ये जे वारकरी म्हणून चालत पंढरपूरला जातात हे सगुणोपासक पण आहेत आणि हे निर्गुणोपासक पण आहेत. मला सांगा बरं, अगदी सत्य परिस्थिती, आपण ग्राउंड रियालिटीवर थोडासा विचार करू की प्रत्येक वारकऱ्याला डोळे भरून पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाला बघता येतं का?
याचं उत्तर मी वेगळं देण्याची गरज नाही. तरीही प्रत्येक वारकरी तितक्याच निष्ठेने पांडुरंगापर्यंत जातो, कारण त्याला तेवढा अर्धा क्षण सुद्धा पुरतो. हा अर्धा क्षण सुद्धा का पुरतो माहितीये का? कारण आधी ह्या संपूर्ण वारीमध्ये त्याची ज्ञान कर्मभक्तीची समृद्धता झालेली असते, तो तिथपर्यंत पोचलेला असतो आणि अगदी शेवटचा आपण म्हणतो ना 100वा ठोका फक्त बाकी असतो आणि तो 100वा ठोका अगदी क्षणार्धाचं दर्शन सुद्धा त्याला परमानंद देऊन जातो. पण त्या क्षणार्धाच्या दर्शनाने होणाऱ्या परमानंदासाठी म्हणून आधी वारीचा कर्मयोग, वारीमधला भक्तियोग आणि वारीमधला ज्ञानयोग सुद्धा अनुभवणं गरजेचं असतं. नाहीतर त्या अर्ध्या क्षणामधला परमानंद अनुभवता येणार नाही. हा अर्ध्या क्षणामधला परमानंद काय असतो ना, हे अगदी सामान्यातल्या सामान्य वारकऱ्याला तुम्ही विचारा, त्याला कदाचित शब्दामध्ये सांगता येणार नाही, पण त्याच्या डोळ्यामध्ये तुम्हाला दिसेल की हा परमानंद काय असतो. प्रत्येकाला शब्दात सांगताच यावं असं काही गरजेचं नाही आणि अनुभव तर सांगताच येत नाहीत शब्दामध्ये. म्हणून पंढरपूरची वारी हे जे काही एक विशिष्ट प्रकरण आहे अध्यात्मामधलं, हे अध्यात्मामधलं एक वेगळं प्रकरण आहे. हे प्रकरण जर व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर अध्यात्माच्या ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी ज्ञान, कर्म, भक्ती समजून घेतल्या पाहिजे. आणि ज्ञान, कर्म, भक्ती समजून घेत असताना वारीमधनं ज्ञानाची पण समृद्धता, भक्तीची पण समृद्धता आणि कर्माची पण समृद्धता आयुष्यामध्ये उभी राहते. आणि ह्या तीनही अविभाज्य अंगांमधली समृद्धता तुम्हाला परमानंदापर्यंत म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनाने होणाऱ्या अनुभूतीपर्यंत घेऊन जाते. असा संदेश देणारी वारी आहे. म्हणून पांडुरंगाच्या दर्शनाने जर परमानंद पाहिजे असेल, खरोखर परमानंदाची आस कोणाला असेल तर वारी चुकवू नये. वारीमध्ये ज्ञानाची समृद्धता, भक्तीची समृद्धता आणि कर्माची समृद्धता घेऊनच पांडुरंगाचं दर्शन प्रत्येकाने घ्यावं. रामकृष्ण हरी.